मागच्या तीन चार महिन्यापासून महाराष्ट्रात Santosh Deshmukh हत्या प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. आल्या दिवशी त्याबद्दल वेगवेगळ्या फॅक्ट पुढे येत होत्या, नवनवीन नावं पुढे येत राहिलेत, नवीन पुरावे पुढे येत राहिलेत. त्यामुळे हे प्रकरण कधी कोणत्या दिशेने जाईल याची शाश्वती कोणीही देऊ शकणार नाही. सुरुवातीला संशयाची सुई वाल्मिक कराड याच्यापर्यंत गेली होती. अर्थात त्यात काही प्रमाणात धागेदोरे सापडले होते आणि त्या आधारावर तो सध्या पोलीस कोठडीतही आहे. आता वाल्मिक कराड आणि dhananjaymund यांचे जे संबंध आहेत ते सर्वश्रुत आहेत. त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये वाल्मिक कराड सारख्या माणसाला बेलवर बाहेर काढण्यात येतं किंवा त्याची निर्दोष मुक्तता होते किंवा मग तो शेवटचा पर्याय म्हणून त्याचं एन्काउंटर केलं जातं. या पाठीमागे संबंधित नेत्याला सगळ्या प्रकरणात क्लीन चिट मिळावी म्हणून हाच हेतू असल्याचं बोललं जातं. तसंच काहीसं आता बीडच्या या प्रकरणात देखील आपण पाहू शकतो, कारण आता एक नवीनच अँगल पुढे येत असल्याचं दिसतंय. म्हणजे विषय आहे वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचा. आता वाल्मिक कराडचा एन्काउंटर केला जाणार होता का, यासाठी किती रक्कम दिली जाणार होती, एकूण नेमकं घडत काय होतं, या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी मला ऑफर होती असा एक खळबळजनक दावा निलंबित पी एस I Ranjit Kasle यांनी केला आहे. रणजित कासले यांनी असं स्टेटमेंट करून पुन्हा एकदा नवीन शक्यतांना जन्म दिलाय. त्यातल्या त्यात ते पुढे असं म्हणतायत की या कामासाठी लमसम अमाऊंट दिली जात असते. ती अमाऊंट कधी पाच कोटी तर कधी दहा कोटी तर कधी पन्नास कोटी पर्यंतही असू शकते, पण या अमाऊंटला मी नकार दिला असं देखील ते सांगत आहेत. ते म्हणतायत की मी सायबर विभागात होतो, मात्र अशा कामांसाठी दुसऱ्या विभागातून देखील बोलावलं जात असतं, देखील बोलावून घेतलं जातं. माझ्यामध्ये दम होता, त्यांना माहित होतं की हे काम मीच करू शकतो, मात्र या कामासाठी मी नकार दिला. एन्काउंटर करण्यासाठी आधी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, गृहसचिव यांची बैठक होत असते. या बैठकीमध्ये सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. त्यानंतर पाच सहा पोलिसांची टीम तयार केली जाते, त्यांना एक अमाऊंट देखील दिली जाते. सोबतच चौकशी करायला आम्हीच आहोत, आम्ही तुम्हाला सोडून देऊ असा विश्वास देखील दिला जातो. तर निलंबित पी एस आयने अशा संदर्भातलं वक्तव्य करणं, तेही महाराष्ट्रात बीडचा मुद्दा पेटलेला असताना असं वक्तव्य करणं अनेक अर्थाने महत्वाचं ठरतंय. सोबतच अशा फेक एन्काउंटर संदर्भात विषय निघाल्याने अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला होता त्या संदर्भातील देखील नव्याने चर्चा व्हायला लागली आहे. विशेष म्हणजे अक्षय शिंदेच्या एन्काउंटर बद्दल देखील निलंबित पी एस I Kasle यांनी वक्तव्य केलंय. कल्याणमधील मुलीवर अत्याचार प्रकरणी अटकेत असलेल्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी पोलिसांची चौकशी सुरू आहे. त्याबद्दल कासले म्हणाले की अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट होता, चौकशीसाठी एस I T बसवून काहीही फायदा नाही, बसवायचे असेल तर केंद्राची बसवा, बोगस एन्काउंटर कसा केला जातो ते मी सांगतो. आता अशा संदर्भातलं वक्तव्य ज्यांनी केलं ते रणजित कासले यांना निलंबित तरी का करण्यात आलं ते पाहूयात. रणजित कासले beed पोलीस दलात कार्यरत होते, मात्र त्याने गुजरातमध्ये जाऊन तेथील एका व्यापाऱ्याला सायबर प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली आणि त्या बदल्यात खंडणीही मागितली. खंडणीची मागणी करताना व्हिडिओ देखील समोर आला होता. त्यानंतर त्याची चौकशी करत त्याला निलंबित करण्यात आलं अशी माहिती आहे.
अर्थात त्यांनी या अगोदरही वेगवेगळे व्हिडिओ केलेले आहेत आणि त्या वेगवेगळ्या व्हिडिओ देखील त्याने गंभीर आरोप करत खळबळजनक दावे केलेत असल्याचं पाहायला मिळतं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आतापर्यंत केलेले आरोप, त्याच्या व्हिडिओतून सांगितलेल्या इतर गोष्टी काही मिनिटांसाठी बाजूला जरी ठेवल्या तरी एन्काउंटर संदर्भातली त्याची ही माहिती वेगवेगळ्या चर्चेला उधाण आणणारी नक्कीच आहे. कारण मागे तुरुंगात देखील मारामारी झाल्याचं बोलल्या जात होतं, तर कधी वाल्मिक कराडला आणि त्याच्या साथीदारांना व्ही I P treatment दिली जाते असंही बोलल्या जात होतं. त्यामुळे नेमकं तुरुंगात वाद चालू आहेत की आराम चालू आहे याचं सत्य त्यांनाच माहिती. पण या सगळ्या प्रकरणात महत्त्वाचा आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्यामुळे या सगळ्या प्रकरणाला एक वेगळी दिशेला नेण्याचा प्रयत्न होऊ शकतो का, या संदर्भात देखील शंका व्यक्त केली जाते. कारण आतापर्यंत कृष्णा आंधळे का भेटला नाही हा प्रश्न सातत्याने विचारला जातो. महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा अतिशय सक्षम आहे, पण तरीही जर कृष्णा आंधळे अजूनही मिळत नसेल तर त्याच्या पाठीमागं काही गुंतागुंतीचं राजकारण नक्कीच असू शकतं अशी शंका लोकांच्या मनात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर वाल्मिक कराड बाहेर येणार नसेल तर धनंजय मुंडे यांच्या देखील अनेक अडचणी वाढू शकतात आणि धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या तर निश्चित स्वरूपात अजितदादा असतील किंवा महायुतीचं सरकार असेल यांच्याही अडचणी वाढतील. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या या प्रकरणाशी काही संबंध नाही हे सरकारला पुराव्यानिशी सादर करावं लागणार आहे. म्हणजे आज महायुतीचं सरकार जरी त्यांच्याकडे बोट दाखवत नसलं तरी विरोधी पक्ष आणि जनतेच्या मनात अनेक प्रश्न आहेत. आता एकतर वाल्मिक कराड व्यतिरिक्त तिसराच माणूस या सगळ्या गोष्टीचा सूत्रधार असेल तर धनंजय मुंडे यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल किंवा मग वाल्मिक कराड यासाठी तयार नसेल तर कदाचित वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो. त्याचा एन्काउंटर झाला तर या सगळ्या प्रकरणाच्या तपासाला ब्रेक लागणार आहे किंवा हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकवर जाऊ शकतं. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो. अर्थात या सगळ्या तर्काच्या गोष्टी आहेत, त्याची पूर्ण सत्यता महाराष्ट्रात आज कोणीही सांगू शकत नाही. पण निलंबित पी एस आयने केलेल्या आरोपात तुम्हाला तथ्य दिसतं का किंवा या प्रकरणाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप.